बुलेटिनची सुरुवात करूया महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊन. शिंदेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा आझाद मैदानातच होणार, पाऊस असला तरी मेळावा तिथेच होणार अशी माहिती, त्या अनुषंगाने तयारीही सुरू. शिंदेंच्या शिवसेनेकडून दसरा मेळाव्याचा टीजर जारी, खेचून आणलाय धनुष्यबाण अशा आशयाचा टीजर, तर लांडग्यांच्या कळपातून बाहेर आला वाघ, जळून झाले खाक अशा शब्दात टीजरमधून Thackeray आंना टोला.
जळून झाले खाक अशी शिवसैनिकाची आग. खेचून आणलाय परत धनुष्य.
शिंदेंनी सुरत किंवा अहमदाबादला जाऊन दसरा मेळावा घ्यावा, जय शहांना बोलवावं, संजय राऊतांचं टीकास्त्र. तर बाळासाहेबांसारखी भगवी शाल घेतली, आता मीच बाळासाहेब एवढं दाखवायचं बाकी असल्याचाही राऊतांचा हल्लाबोल. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray बंधूंच्या युतीसंदर्भात खासदार Sanjay raut यांचं सूचक वक्तव्य, दोन्ही Thackeray एकत्र आलेलेच आहेत, दसऱ्याला आदान प्रदान होऊ शकतं, राऊतांचं वक्तव्य. श्री क्षेत्र नारायणगडावरील Manoj जरांगेंचा दसरा मेळावा साध्या पद्धतीनं होणार. यंदा शेतकरी अडचणीत असल्यानं दसरा साध्या पद्धतीनंच होईल, तसंच पूरग्रस्तांना मदत केली जाईल अशी गडाच्या महंतांची आणि समन्वयकांची माहिती. शेतकऱ्यांची परिस्थिती पाहता आष्टीतील मच्छिंद्रनाथ गडावर भाजपा आमदार Suresh dhas यांचा यंदाचा होणारा दसरा मेळावा स्थगित. पारंपरिक पूजन आणि गडावर समाधी बांधकामाच्या शिलारोहण कार्यक्रमात मात्र सहभागी होणार. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी Eknath shinde मुंबईमध्ये ठाणे पॅटर्न राबवणार. विविध समाज, जात किंवा व्यवसाय निहाय असे 25 ते 30 सेल स्थापन शिवसेनेमध्ये स्थापन करून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मायक्रो मॅनेजमेंटवरती भर दिला जाईल अशी माहिती. शिंदेंकडून शिवसेनेशी संलग्न असलेली स्थानीय लोकाधिकार समिती ही मराठी भाषिक आणि भूमिपुत्रांसाठी काम करणारी संघटना पुन्हा कार्यान्वित केली जाणार. माजी खासदार Gajanan kirtikar यांच्या नेतृत्वात ही संघटना पुन्हा कार्यान्वित होणार अशी माहिती. Aimim खासदार ओवेसींची महाराष्ट्रासाठी रणनीती, मुस्लिम समाजानं राजकीय नेतृत्व निर्माण करण्याची ओवेसींची साध. माझ्या बाजूने उभं राहाल तर मला जाब विचारण्याचा अधिकार, केवळ I love Mohammed म्हणून चालणार नाही, विचारांचं आचरण हवं, ओवेसींचं वक्तव्य. खासदार असदुद्दीन ओवेसींच्या Ahilyanagar मधील सभेला पोलिसांकडून अटी शर्तींसह परवानगी. धार्मिक भावना दुखावणार नाही, चिथावणीखोर वक्तव्य न करण्याची ओवेसींना अट. Ahilyanagar शहरामध्ये काल रास्ता रोकोनंतर झालेल्या दगडफेक प्रकरणी 200 जणांवर गुन्हा दाखल. तोफखाना Police ठाण्यात गुन्हा दाखल. पोलिसांनी स्वतः फिर्यादी होऊन हा गुन्हा दाखल केलाय. Ahilyanagar मध्ये जमावानं तोडफोड आणि रिक्षांच्या काचा फोडल्याचा नवीन व्हिडिओ समोर. कालच्या राड्यामध्ये आंदोलकांच्या दगडफेकीत 7 Police कर्मचारी जखमी झाल्याची माहिती, तर पोलिसांनी आतापर्यंत 39 जणांना ताब्यात घेतलं.
Ahilyanagar मध्ये लाठीचार्ज झालेल्या कोठला परिसरात तणावपूर्ण शांतता. राज्य राखीव दलाच्या 3 तुकड्या तैनात. आक्षेपार्ह पोस्टरवरून Ahilyanagar शहरामध्ये मोठा राडा झाला होता. दरम्यान मुस्लिम समाजाच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं गेलं होतं. देशाचं नाव खराब होईल असं कोणतंही कृत्य नको. Ahilyanagar मधल्या राड्यानंतर महाराष्ट्र अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष Pyare khan यांचं मुस्लिम बांधवांना आवाहन. घटनेबाबत Police अधीक्षकांकडून फोनवर बोलत आढावा घेतला. पोलिसांच्या हाती तुरी देत गुंड Nilesh ghaywal स्वित्झर्लंडला. नावात बदल करत घायवळऐवजी गायवळ लिहित Passport मिळवला, तर खोटा पत्ता देऊनही Passport मंजूर झाला कसा? घायवळचा Passport जमा करून न घेणं पुणे पोलिसांना भोवलं. 1200 कोटींच्या ड्रग्ज तस्करी प्रकरणी नवीन चिचकारवरती ईडीचा गुन्हा. चिचकारच्या कारनाम्यांचा आता Ncb पाठोपाठ ईडीकडूनही तपास. आंतरराष्ट्रीय ड्रग्ज तस्करीचा Chitkar मास्टरमाइंड. चिचकारच्या 10 कोटींच्या मालमत्तांवर ईडीची टाच. पुण्याच्या खेड तालुक्यातील पापळवाडी इथं घराच्या अंगणात भटक्या कुत्र्यांचा चिमुकलीवर हल्ला. मुलगी गंभीर जखमी. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात रेकॉर्ड. नाशिकच्या मनमाडमध्ये बालसुधारगृहातून पळून गेलेल्या बाल गुन्हेगारांकडून पुन्हा एका इसमाची हत्या. मैत्रिणीची छेड का काढली म्हणत दुसरी हत्या केली, तर 2 दिवसांपूर्वी मुंबई नाका परिसरामध्ये लघुशंका करू नको असं म्हटल्यानं पहिली हत्या केली होती. जालन्यातील निरखेडा गावामध्ये साप पकडण्याचं धाडस करताना एका 30 वर्षाच्या तरुणाला सापानं चावलं. यामध्ये या तरुणाचा दुर्दैवी अंत झालाय. गोविंद हिवाळे असं या तरुणाचं नाव आहे. कुख्यात डॉन Arun gawliच्या सुटकेनंतर आता अखिल भारतीय सेनेच्या नेत्यांशी Thackeray ंची शिवसेना आणि भाजप नेत्यांच्या भेटीगाठी. Arun gawliची मुलगी Nita gawliंशी शिवसेना आमदार Milind narvekaraंनी पुन्हा भेट घेतली. आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व प्राप्त झालंय. साताऱ्याच्या पाटणमध्ये भाजपच्या सत्यजित पाटणकर यांच्या गटाला मोठं खिंडार. मंत्री Shambhuraj desai ंच्या उपस्थितीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात. आजच्या बैठकीमध्ये पूरस्थिती संदर्भात चर्चा होणार. केंद्राला मदतीचा प्रस्ताव पाठवण्यासाठी आढावा घेतला जाणार असल्याची माहिती. त्यामुळे पुरामुळे हवालदिल झालेल्या लोकांना कसा दिलासा मिळेल याकडे लक्ष. अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यांना जिल्हा वार्षिक योजनेतल्या निधीतून मदत. जिल्हा वार्षिक योजनेतल्या निधीतून मदतीसंदर्भात शासन निर्णय जाहीर. नैसर्गिक आपत्तीमध्ये नागरिकांना तात्काळ मदत करण्यासाठी निर्णय. जिल्हाधिकाऱ्यांना मदतीसाठी मंजुरीची प्रतीक्षा करावी लागणार नाही. पंचनाम्याची कामं सुरू झाली आहेत, तर काही पंचनामे आले असून पैसेही दिलेत, मात्र गावात पाणी असल्यानं पंचनामे लगेच होतील असं वाटत नाही. मंत्री गिरीश महाजन यांची माहिती.
अतिवृष्टी आणि महापुराच्या वेढात सापडलेल्यांच्या मदतीसाठी हिंदू धर्मियांची मंदिरं समोर आली, पण अन्य धर्मियांची प्रार्थनास्थळं, दर्गा, मशिदी मागे का? भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांचा सवाल. नांदेड हैदराबाद मार्गावर शेतकऱ्यांचा रास्ता रोको, सरकारनं तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून भरीव मदत करावी अशी मागणी. आंदोलनामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी.
दुःखामध्ये आहोत. आपले सर्व होते नव्हते तेवढे शेतातल्या.
बीडच्या माजलगावमध्ये माजी खासदार प्रीतम मुंडे यांच्याशी संवाद साधताना मुलीला अश्रू अनावर. माजलगावच्या 4 गावांमधील पूरग्रस्तांची राजगाव इथे निवासस्थानाची सोय. सोलापूरच्या माढ्यातील वाकावमध्ये पुरानं वेढलेल्या घरातून 2 महिन्याच्या चिमुकल्याची सुटका. व्हिडिओ समोर. सीना नदीकाठच्या गावांना पुरानं वेढलं होतं. वाकाव गावात 2 महिन्यांच्या चिमुकल्यासह भरत जगताप यांचं कुटुंबीय पुरामुळे अडकलं होतं. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय, त्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. मात्र अशातही धाराशिवच्या संचितपूर गावातील 27 शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठी बँकांनी नोटिसा पाठवल्यात, त्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. धाराशिवमध्ये वसुलीसाठी बँकेने शेतकऱ्यांना पाठवलेल्या नोटिसी संदर्भातल्या एबीपी माझाच्या बातमीची पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दखल घेतली. शेतकऱ्यांना पाठवल्या जाणाऱ्या नोटिसांसंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून अधिक माहिती घेणार अशी प्रतिक्रिया. धाराशिव जिल्ह्यात कर्ज वसुलीला तात्पुरती स्थगिती. शेतकऱ्यांना कर्ज वसुलीबाबत कोणत्याही नव्या नोटिसा देऊ नका, जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजारी यांचे बँकांना निर्देश. संचितपूर गावातील 27 शेतकऱ्यांना बँकेनं नोटिसा पाठवल्या होत्या. मराठवाड्यात 2 दिवसांपासून पावसाची विश्रांती, मात्र जायकवाडी धरणाचं पाणी सोडल्यानं छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील गावात अजूनही पाणी, शेतीही पाण्याखाली, त्याचीच दृश्य देखील समोर आली आहेत. धाराशिवच्या कळंब तालुक्यात मुलीच्या लग्नासाठी 3 वर्षांपासून साठवून ठेवलेलं 350 कट्टे सोयाबीन पुराच्या पाण्यात गेलंय. भाव मिळत नसल्यानं त्यांनी 3 वर्षांपासून सोयाबीन साठवून ठेवलं होतं. मात्र अतिवृष्टी झाल्यानं सोयाबीन ठेवलेल्या घरात पाणी शिरलं आणि होत्याचं नव्हतं झालं.